नमस्कार, मी शरद चौधरी आणि ही माझी मिसेस पुष्पा शरद चौधरी. हे आमचं बाळ पुष्कर शरद चौधरी. खरं तर Progenesis मध्ये आम्ही 2022 या वर्षी आलो होतो. सुरुवातीलाच पहिल्याच महिन्यात जानेवारी फेब्रुवारीमध्येच या ठिकाणी 2022 मध्ये ट्रीटमेंट घेण्यासाठी आलो असताना आम्हाला इथलं जे वातावरण बघितलं आणि खरंच आम्हाला पॉझिटिव्ह वाटलं. याआधी आम्ही कोल्हापूरला ट्रीटमेंट केली आणि बऱ्याच ठिकाणी 3 ते 4 ठिकाणी आम्ही ट्रीटमेंट घेतली होती, परंतु आम्हाला कोणत्याही प्रकारचा गुण आला नाही किंवा आम्हाला तसा पॉझिटिव्ह रिझल्ट मिळाला नाही. त्यानंतर आम्ही विचार केला, आमच्या लग्नाला 20 वर्ष झाले, मग बाळ होईल की नाही इथपर्यंत शंका निर्माण झाली होती. पण मग आम्ही प्रोजेनेसिसचा एक शेवटचा उपाय करायचं ठरवलं आणि Progenesis मध्ये आल्यावरती डॉक्टर नरहरी मळगावकर आणि सोनाली मॅडम यांचे आणि ज्याप्रमाणे आम्ही ट्रीटमेंट घेतली त्यावेळेस आम्हाला डॉक्टरने सांगितलं की तुम्हाला 1 वर्षामध्ये आम्ही बाळ देऊ. बाळ दिल्यानंतर 1 वर्षानंतर म्हणजे 2023 ला आम्हाला 9 मे 2023 रोजी बाळ झालं. आणि खरं तर आम्ही सगळ्या स्टाफचे, आम्ही डॉक्टरांचे आभारी आहोत की खूप चांगलं असं सहकार्य डॉक्टरांनी केलं, त्याबद्दल आम्ही दोघेही मनापासून आभारी आहोत.
नमस्कार, मी पुष्पा शरद चौधरी, माझे मिस्टर शरद चौधरी आणि हा आमचा बाबू पुष्कर चौधरी. माझं वय आता बाबू झाला तेव्हा 45 होता आणि मिस्टरांचं 47. तर आम्ही बऱ्याच ठिकाणी उपचार केले पण आम्हाला काही सक्सेस नाही मिळालं. नंतर आम्ही टीव्हीला Progenesis हॉस्पिटलची जाहिरात पाहिली. मग आम्ही एक शेवटचा प्रयत्न म्हणून आम्ही इथे आलो आणि गणपती बाप्पा आणि स्वामींच्या आशीर्वादाने आम्हाला पहिल्याच अटेम्प्टमध्ये बाबू झाला. तर इथला स्टाफ नरहरी सर, सोनाली मॅडम आणि पूर्ण स्टाफ खूपच छान आहे, कोऑपरेटिव्ह आहेत सगळे, म्हणजे आपल्या फॅमिलीसारखं आहे, गरजेच वाटतात सगळे असं. तर तुम्ही जे कोणी हा व्हिडिओ पाहिला आमचा तर तुम्ही या पॉझिटिव्ह राहा पहिल्यापासून. डॉक्टर जशी सांगतील तशी ट्रीटमेंट घ्या, औषधं इंजेक्शन वेळेवर न चुकता घ्या, ते फार महत्त्वाचं आहे. आणि जरी पैसे खर्च झाला तरी आपल्याला जो रिझल्ट मिळतो त्याच्या पुढे पैसा काहीच नाहीये, तर आपला पैसा सगळा वसूल होतो <laughs> बाबूकडे पाहिल्यानंतर. तर सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद.
तुम्ही नक्की एकदा या, एकदा तरी व्हिजिट या हॉस्पिटलला करा, असं आमचं कळकळीची विनंती आहे.
Thank करा.
तुम्हाला निश्चितपणे बाळ देण्याचं काम डॉक्टर करतील.